नमस्कार. प्रताप कल्पनाला समजावत असतो, बघितलंस कल्पना, कालची अक्षय तृतीया फक्त आणि फक्त सायलीमुळे आपली चांगली गेली. प्रतिमाने सुद्धा मेसेज करून सांगितलं की सगळा प्लॅन सायलीचा होता. म्हणजे सायली ह्या कुटुंबाला एकत्र करते, सगळ्या कुटुंबासाठी खूप काही करत असते. तिला कुटुंब एकत्र राहावं, एकत्र कुटुंबासाठी ती धडपड करत असते. सगळ्यांनी एकत्र राहावं, आनंदात राहावं असं तिला वाटतंय. बघितलंस ना तू, आणि किती छान सगळ्यांसाठी जेवण बनवलं होतं. मला तर वाटतं ना कधी कधी प्रतिमाची मुलगी सायलीच आहे, कारण अगदी सायली प्रतिमासारखी वागते, तिचे विचारसुद्धा प्रतिमासारखे आहेत, तिच्या जेवणालासुद्धा प्रतिमासारखीच चव होती. कालची लापसी तर मला सेम वाटत होतं प्रतिमानेच बनवली होती. तेव्हा आता कल्पना म्हणते, पुरे पुरे पुरे, किती कौतुक कराल तिचं. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, का नको करू, अगं खरंच सायली खूप चांगली आहे. कधीपासून तू तिचा असा रागराग अजून करणार आहेस, किती दिवस करणार आहेस? कल्पना म्हणते, अहो तिने विश्वासघात केलेला नाही का दिसला तुम्हाला? तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, हो तिने विश्वासघात केला, पण तुझ्या मुलाने सुद्धा केला ना. तुझ्या मुलाला माफ केलंस, मग सुनेला का नाही माफ करू शकत? आता त्या दोघांचं लग्न झालं आहे, आता ते दोघंही इथे राहणार, त्यांना आपण आपल्यापासून वेगळं नाही ना करू शकत. आपलाच मुलगा आणि आपलीच सून आहे. तेव्हा कल्पना म्हणते, नाही हं, ती माझी अजिबात कोणी लागत नाही आणि मला तिचं काही झालं तरी काही सुयरसुद्धा वाटणार नाही. आता मात्र प्रतापला राग येतो. प्रताप कल्पनाच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तू असं कसं म्हणू शकतेस? अगं आपल्या मुलाचं तिच्यावर प्रेम आहे, तिला उद्या काही झालं तर आपल्या मुलाला किती त्रास होईल. जरा स्वतःच्या मुलाचा विचार कर ना, कशी तू एवढी आंधळी बनली आहेस? अगं सायलीसारखी मुलगी शोधून सापडणार नाही, म्हणूनच तर अर्जुनला तिच्यामध्ये चांगले गुण दिसतात, म्हणूनच अर्जुनने तिच्याशी परत लग्न केलं आहे. तन्वी आणि सायली किती वेगळे आहेत. सायली या घरासाठी किती धडपड करते, प्रत्येकाची किती काळजी घेते, प्रत्येकाला काय हवं नको ते बघते, आणि तरीसुद्धा तू असं बोलतेस तिच्याबद्दल. अगं ती आपल्या मुलाची बायको आहे, या घरची सून आहे, तिला आपण ॲक्सेप्ट करायलाच हवं. किती दिवस सांगतोय मी असं, तिच्याबद्दल मनात रागराग ठेवू नकोस तू आता. मी आता पूर्णाईला पण हे सांगणार आहे, असं आता रविराज म्हणतो. आता कल्पना रागाने म्हणते, हो तुमच्या डोळ्यावर ना तिच्या प्रेमाची पट्टी बांधली आहे, म्हणून तुम्हाला काही तिचे अवगुण दिसत नाहीत. ती कशी आहे ना तुम्हाला नाही माहीत, खाली मुंडी पाताल धुंडी म्हणतात ना तशी आहे. तेव्हा लगेच प्रताप म्हणतो, बास हा कल्पना, बास झालं आता, नको नको आता किती बोलशील अगं तिला. आता सायलीबद्दल एकही चुकीचा शब्द मी ऐकून घेणार नाही, कारण ती माझ्या मुलाची बायको आहे आणि या घरची मोठी सून आहे. तिने कधी गं तुला त्रास दिला आहे? तिचा कधीच कोणाला त्रास होत नाही, उलट झाला तर फायदाच होतो. इतकी ती चांगली आहे. तू आजारी पडलीस, तुझा पाय मुरगळला होता, तेव्हा ती गरम तेल करून आणून रोज तुझ्या पायांची मॉलिश करायची. पूर्णा आजींची किती काळजी घेते, पूर्णा आजींना हवं नको ते बघते, घरातल्या सगळ्यांचीच ती काळजी घेते. अगं अशी सून आपल्याला शोधूनसुद्धा सापडणार नाही, अशी आपल्या अर्जुनने बायको करून आणली आहे आणि तू तिचा एवढा तिरस्कार करतेस. विचार कर एकदा आणि ठरव काय ते, आणि तुझं मत बदललं पाहिजे. असं म्हणून प्रताप रागाने तिथून निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.